भास्कर जाधव यांनी राजन साळवी यांच्यावर जोरदार टीका केली आहे साळवी नेहमी स्वतःला एकमेव निष्ठावान म्हणायचे मग आता ती निष्ठा कुठे गेली आता तुम्हाला निष्ठावान म्हणायचंय का असा खोचक टोला त्यांनी लगावला तसेच उद्धव ठाकरे यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे असा दावा देखील त्यांनी केला पाहूयात ते अधिक काय म्हणाले नाही एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय गेले अडीच तीन वर्षामध्ये <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदयसम्राट सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा यानं त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला आमचे जुने सहकारी माजी आमदार राजेंद्र साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सुरू आहे पण हे सगळं थांबवण्यासाठी हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला नाही प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच प्रकारे लोक जावी किंवा जा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा था प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे कि येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत काही लोक दबावाला बळी पडत आहेत काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या वेग मार्गानं उद्धवसाहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जात आहे ते जातात त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही साम दाम दंडभेदचा वापर केला जातो ते ठीक आहे ना साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये लढाईमध्ये करावाच लागतो परंतु हा साम दाम दंडभेद नाही तर या ठिकाणी केवळ आणि केवळ के सुडाचं राजकारण सुरू आहे केवळ आणि केवळ उद्धवसाहेबांचे चाळीस आमदार तेरा खासदार फोडले देशाची सत्ता मिळवली राज्याची सत्ता मिळवली तरीसुद्धा उद्धवसाहेब हे आपल्याला बदत नाहीत उद्धवसाहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊनसुद्धा उद्धवसाहेब खचले नाहीत उद्धवसाहेब हातात झाले नाहीत उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभिबी टायगर जिंदा आहे आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने भीती आज मला वाटते जाऊ देत हे विधान कुठेतरी अयोग्य वाटते कारण का या सगळ्या गोष्टीसाठी असं आहे की पक्षप्रमुखाने असं विधान करणं योग्य आहे थांबवायचा प्रयत्न करून त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार ज्यांना जात आहेत त्यांना जाऊ दे काय हरकत नाही मी जे राहतील त्यांना घेऊन लढेल परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नाही आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे जात आहेत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही आणि म्हणून कालसुद्धा मी सांगितलं सर्रास जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल ते मागे कसे फिरतील ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही अत्याचार अन्याय अन्याय झाला तरीसुद्धा त्याच्या विरोधात ते लढण्याकरता कसे सज्ज होतील कशा पद्धतीनं हिमतीनं उभे राहतील अशा पद्धतीचा एक कुठेतरी मंत्र देणं गरजेचं आहे सर्रास आम्ही पक्षप्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं जातील त्यांना जाऊ द्या असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही हम तो राम दिला, आ, तुम तो राम दिला, हम करे करे तो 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 तुम कार्यक्रम दुहेरी मापदंड योग्य नाहीत असं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं संजय राऊतांच्या वक्तव्यावरती मला माहित नाही जितेंद्र आव्हाडांनी काय ट्विट केलं मला माहित नाही संजय राऊत काय बोलले संजय राऊत हे आमचे मुख्य प्रवक्ते आहेत काय ते काय बोलतात त्याच्यावर मी कधीही प्रतिक्रिया देत नाही परंतु आता हे आप आपसामध्ये अशा पद्धतीनं मी बोललो म्हणून तुम्ही बोललं पाहिजे तुम्ही बोललात म्हणून मी त्याला उत्तर दिलं पाहिजे हे काही अपेक्षित आहे किंवा ह्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून शक्यतो आपल्याला आपल्या मित्रांजवळ संघर्ष कमीत कमी कसा करता येईल संघर्ष जर करायचा असेल तर विरोधकांजवळ आपण करूया अशी माझी धारणा असते परंतु दोन्ही नेत्यांनी काय बोलले ह्याच्याकडून हे मला माहीत नाही त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही तर नितेश राणे असं म्हणाले की सिंधुदुर्गात फक्त महायुतीच्याच नेत्यांना निधी दिला जाईल यापुढे लिस्ट मी वाचूनच मंजूर करणार आहे कोणातरी चांगल्या माणसाबद्दल काहीतरी विचारा सर ज्या पद्धतीने सध्या ऑपरेशन टायगर सुरू असलेलं पाहायला मिळत त्यामुळे एक एक शिलेदार कमी या ठिकाणी होतं उद्धव ठाकरे असं आहे ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगर म्हणजे काय ऑपरेशन टायगर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे लोक त्यांचे आजी माजी लोकप्रतिनिधी फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर असा त्याचा अर्थ होतोय मला या गोष्टीचा नक्की आनंद आहे मला अभिमान वाटतो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कारण त्यांचे चाळीस आमदार फोडले तेरा खासदार फोडले अनेक नगरसेवक आजी माजी नगरसेवक फोडले अनेक पक्षाचे पदाधिकारी फोडले तरीसुद्धा त्यांची माणसं फोडण्याकरता म्हणून टायगर ऑपरेशन म्हणावं लागतं याचा अर्थ आजही महाराष्ट्रामध्ये एकच टायगर ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतं याचा मला आनंद आहे याचा मला